काकी काय करू राहिली इथं?
आ हे खडीन ते वडून घेते ना.
काय चाललंय इथं? हे काय बनवलंय लोखंडाचं?
हे शेड बनवून राहिलो ना.
शेड का?
हा, आता पावसाळा लागला ना.
कोणाच्या गाडी शेड करू राहिली?
राहुल मामाच्या.
ती Brezza ना?
हा, Brezza झाला.
मग कुठून कुठून लावशी पार्किंगला?
अशी टिकून आली का रस्त्याने अशी, मग अशी इकडे जाय.
उलटी का सरळ?
सरळ अशी.
तुमच्या गाडीला शेड करत आमच्या गाडीला.
मग तुम्ही का बरं नाही म्हटले?
या शेडला किती खर्च आला?
या शेडला का दहा हजार रुपये खर्च आला ना.
ओ बाबा, दहा रुपये.
हा ना.
मामी, आमच्या गाडीला बी शेड बनवायचं ना, तर उन्हात तानात लागली तर आपण ना.
औ. तुमच्या गाडीला ते कवर आहे ना, आपण ते देऊ ना टाकून.
आता आमची गाडी उन्हात राहील का?
मग पप्पाला सांगा ना शेड बनवायला या.
बरं, सांगतो बाप्पाला.
हम्म. जा घरात आणि पप्पाला म्हणा, पप्पा आपल्या गाडीला शेड बनवा, आपली गाडी पावसाने भिजल, ऊन लागल.